रावेर येथून एप्रिल ते सप्टेंबर दरम्यान महिन्यामध्ये भरले गेलेले एकोणतीस रॅक केळी वाहतूक रावेरमधून रेल्वेस मिळाले. त्या कारणाने रेल्वेला तीन कोटी पंचेचाळीस लाख रुपयाचे उत्पन्न मिळालेले आहे. केळी उत्पन्नात आघाडी असलेल्या रावेर तालुक्यातील एप्रिल ते सप्टेंबर या सहा महिन्याच्या कालावधीत एकोणतीस रॅक शेतमाल भरण्यात आला. तो केवळ दिल्लीच्या मार्केटला नेला नसून एक लाख चौदा हजार तीनशे पंच्याहत्तर क्विंटल एवढा माल होता. त्याच्या वाहतुकीमधून रेल्वेला तीन कोटी पंचेचाळीस लाख रुपयाचा माल उत्पन्न झालेला आहे. यात रा यात रावेर व निंभोरा या दोन रेल्वे माल धक्क्याचा समावेश आहे. मागील वर्षी पावणे चार कोटीचे उत्पन्न देशात सर्वाधिक केळीचे उत्पादन मागील वर्षी पावणे चार कोटीचे उत्पन्न देशात सर्वाधिक केळीचे उत्पादन दे घेणारा जळगाव जिल्ह्यात रावेर तालुका हा आघाडीवर होता. या उत्पन्नामुळे रेल्वेच्या आर्थिक उत्पन्नात निश्चितच भर पडले असेल, परंतु रेल्वेने शेतकऱ्याला अधिकाधिक सुविधा दिल्यास हे उत्पन्नात देखील अजून प्रकारे वाढ होऊ शकते.